नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलवरती. तर तुम्ही सर्वांनी सर्व लाभार्थ्यांचे आभा ID हे क्रिएट केले असतील, परंतु ज्या गरोदर व स्तनदा माता आहेत या मातांचे आभा ID हे आपल्याला त्यांच्या काळजी प्रोफाईलशी लिंक करायचे आहेत. तर हे आभा ID कशा पद्धतीने लिंक करायचे आहेत त्यांच्या काळजी प्रोफाईल म्हणजेच केअर प्रोफाईलशी, ते आता आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहा, ही माझी गरोदर माता आहे जिची आभा ID ही मी तिच्या केअर प्रोफाईलशी म्हणजेच काळजी प्रोफाईलशी जोडली आहे. तर पहा, ही कुठे पाहता येईल आपल्याला, तर या मातेवरती क्लिक केल्यानंतर, टच केल्यानंतर आपल्याला तिची प्रोफाईल आपल्यासमोर दिसेल. तर पहा, हा आहे तिचा आभा ID आणि हा आहे तिचा आभा पत्ता. त्यानंतर स्क्रोल करून खाली आल्यानंतर पहा, तुम्हाला इथं तिची काळजी प्रोफाईल म्हणजेच केअर प्रोफाईल दिसेल आणि इथं खाली पहा दिसत आहे तुम्हाला की या मातेचा आभा ID हा केअर प्रोफाईलशी जोडलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला सर्व गरोदर व स्तनदा मातांचा आभा ID त्यांच्या केअर प्रोफाईलशी जोडायचा आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये कशा पद्धतीने जोडायचा आहे ते पाहणार आहोत. तर चला पाहूया आपण कशा पद्धतीने हा आभा ID आपण त्यांच्या केअर प्रोफाईलशी जोडू शकतो. तर या मातेचा मी आभा ID तिच्या केअर प्रोफाईलशी जोडलेला आहे. आपण पुढची माता घेऊन पाहूया. तर पहा, हा जो ऑप्शन आहे आभा ID तिच्या केअर प्रोफाईलशी लिंक करा, हा कुठून उपलब्ध होतो, कसा उपलब्ध होतो हे तुम्हाला मी अगोदर दाखवून देते. तर पहा, ही एक माता आहे, स्तनदा माता आहे. तर पहा, हिच्या प्रोफाईलमध्ये तुम्हाला हा आभा ID दिसत आहे, हा आभा पत्ता दिसत आहे. त्यानंतर खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला इथं तिची काळजी प्रोफाईल म्हणजेच केअर प्रोफाईल दिसत आहे. परंतु ही जी केअर प्रोफाईल आहे ती पूर्णपणे कोरी आहे, म्हणजे यामध्ये कोणतीही माहिती भरलेली नाही आहे. त्यामुळे आपल्याला ह्या मातेची आभा ID link care प्रोफाईलशी करण्यासाठीचा पर्याय इथं या मातेसमोर उपलब्ध नाही आहे. तर पहा, मी तुम्हाला दुसरी माता दाखवते जिच्या की प्रोफाईलमध्ये आपल्याला तिच्या केअर प्रोफाईलशी तिचा आभा ID link करण्यासाठीचा ऑप्शन भेटणार आहे. तर चला पाहूया. तर ही माझी दुसरी माता आहे. तर पहा, हिच्या प्रोफाईलमध्ये गेल्यानंतर हा आभा ID, हा आभा पत्ता, त्यानंतर स्क्रोल केल्यानंतर पहा इथं हिची काळजी प्रोफाईल तुम्हाला दिसत आहे. हे आहे या मातेची काळजी प्रोफाईल. ह्याच्यामध्ये हिमोग्लोबिन, आरोग्याची स्थिती नॉर्मल दिसत आहे. या मातेची उंची, वजन, मुलाचे जन्माच्या वेळचं उंची, जन्माच्या वेळचं वजन इथं दिसत आहे. त्याचप्रमाणे पहा, इथं आरोग्य प्रोफाईल आभासोबत जोडण्यासाठीची लिंक नाव असा पर्याय ह्या मातेच्या प्रोफाईलमध्ये तुम्हाला दिसत आहे. तर अशा प्रकारचा प्रोफाईलमध्ये पर्याय त्याच मातांना उपलब्ध आहे ज्यांची की तुम्ही काळजी प्रोफाईल भरलेली आहे. तर ही काळजी प्रोफाईल भरल्याशिवाय तुम्हाला हा पर्याय उपलब्ध होणार नाही. हा पर्याय आरोग्य प्रोफाईलशी जोडण्यासाठी तुम्हाला सुरुवातीला तिची काळजी प्रोफाईल ही पूर्णपणे भरून घ्यावी लागणार आहे, तेव्हाच हा पर्याय तुम्हाला उपलब्ध होणार आहे. तर ही काळजी प्रोफाईल भरायची कुठून हे आपण पाहूया आणि काळजी प्रोफाईल भरल्यानंतर हा पर्याय उपलब्ध करून आपण तिचा आभा ID तिच्या काळजी प्रोफाईल किंवा आरोग्य प्रोफाईलशी जोडायचा आहे. तो कसा तेही मी तुम्हाला दाखवते. तर पहा, ही जी माता आहे या मातेची आपण पूर्ण प्रोसेस करून पाहूया. चला तर मग सुरुवातीला या मातेच्या नावावरती टच करा. त्यानंतर पहा, किंवा या मातेच्या समोर जे 3 डॉट्स दिसत आहेत ती याच्यावरती आपल्याला जायचं आहे. त्यानंतर हा 2 नंबरचा जो प्रोफाईल आहे वाढ आणि पौष्टिक तपशील जोडा, याच्यावरती आपल्याला जायचं आहे. याच्यावरती जाऊया आपण. याच्यावरती गेल्यानंतर पहा, हा 1 नंबरचा जो पर्याय आहे आरोग्य मार्ग निरीक्षण ट्रॅकिंग, याच्यामध्ये आपण जाऊया. त्यानंतर हे पर्याय आपण जसे जसे भरत जाऊ, हा पूर्ण भरल्यानंतर हा ओपन होणार आहे, हा भरल्यानंतर हा ओपन होणार आहे. अशा प्रकारे ह्या 3 स्टेपमध्ये ही पूर्ण माहिती आपल्याला भरून घ्यायची आहे. तर चला आपण पाहूया की ही कशा पद्धतीने भरायची आहे. तर सुरुवातीला आपण आरोग्य मार्गनिरीक्षणमध्ये जाऊया. याच्यामध्ये गेल्यानंतर पहा, जी काळजी प्रोफाईलमध्ये माहिती होती ती माहिती आपल्याला इथं दिसत आहे. तर बाळाचे जन्माचे वेळचे वजन, जन्माच्या वेळची उंची, प्रसूतीच्या पहिल्या तासामध्ये बाळाला स्तनपान देण्यात आले का, आपण भरून पाहूया प्रत्यक्ष. तर पहा, बाळाचे जन्माच्या वेळचे वजन हे 3 किलो होते आणि उंची ही 41 सेंटीमीटर होती. त्यानंतर प्रसूती झाल्यानंतर बाळाला पहिल्या तासामध्ये स्तनपान देण्यात आले हो म्हणा. त्यानंतर मुलाला फक्त स्तनपान दिले जाते का, तर हो, मुलाला फक्त स्तनपान दिले जाते. त्यानंतर पहा, इथं खाली दिसत आहे, आपण वरती पण बाळाची जन्माच्या वेळचे वजन आणि उंची भरलेले आहे. त्यानंतर डबल पर्याय तो आपल्याला दिसत आहे तो म्हणजे इथं उंची आणि वजन आणि खाली जो आहे तो हिमोग्लोबिन. तर इथे वजन कोणाचं आहे, वजन आणि उंची कोणाची भरायची आहे, तर इथे आपल्याला बालकाची वजन आणि उंची भरायची नाही, तर इथं आपल्याला मातेची वजन आणि उंची भरायची आहे. तर मातेची उंची आहे 158 सेंटीमीटर. त्यानंतर मातेचं वजन आहे 56 किलो आणि हिमोग्लोबिन आहे त्या मातेचं 12.9.
तर पहा, ही माहिती आपण पूर्ण भरल्यानंतर समाविष्ट करा या पर्यायावरती जायचं आहे. तर पहा, ही माहिती यशस्वीपणे समाप्त म्हणजे पूर्ण झालेली आहे. तर पहा, आपण जो पहिला स्टेप आहे ती पूर्ण केलेली आहे. तर इथं एक हिरव्या कलरची बरोबरचा मार्क आलेला आहे. त्यानंतर आपण गेलो आहेत या 2 नंबरच्या पर्यायावरती, हे माहिती भरायची आहे आपण आता. तर इथं काय भरायचं आहे पहा, तर ही आहे ती स्तनदा माता आहे. तर तुम्हाला कोणतीही पौष्टिक पूरके दिली जातात. तर पहा, स्तनदा मातेसाठी फॉलिक ॲसिड आणि लोहाच्या गोळ्या ह्या ही माता घेत आहे किंवा हिला देण्यात आल्या आहेत. तर समाविष्ट करा याच्यावरती आपल्याला जायचं आहे या लाल कलरच्या बॉक्सवरती. त्यानंतर पहा, 2 नंबरचाही माहिती आपण पूर्णपणे भरलेली आहे. तर इथं 2 नंबरच्या पर्यायावरती पण हिरव्या कलरचं बरोबरचं मार्क आलेला आहे. त्यानंतर राहिला आपला तिसऱ्या नंबरची माहिती भरायची. तर याच्यामध्ये काय आहे, पौष्टिक व्यवस्थापन. इथं काय म्हणत आहे, तुम्ही कोणत्या प्रकारच्या स्वस्थ सेवांचा लाभ घेत आहात. तर पहा, ही माता जी आहे ती होमिओपॅथी या प्रकारच्या आरोग्यसेवेचा लाभ घेत आहे. याच्यावरती टच केल्यानंतर समाविष्ट या बॉक्सवरती आपल्याला टच करायचं आहे. याच्यावरती टच केल्यानंतर पहा, हिची तिन्ही माहिती आपण पूर्ण केलेल्या आहेत. 3 जे नंबर होते ते पूर्णपणे ग्रीन कलरचा मार्क आलेला आहे. तर आपण ज्या मातेची माहिती आता भरली आहे ती आहे ही उमेरा वली शेख. तर हिच्या प्रोफाईलमध्ये आपण जाऊया की हिच्या आता आभा आयडीसाठीचा जो पर्याय आहे लिंक करण्याचा तो उपलब्ध झाला आहे का आणि हिची काळजी प्रोफाईल ही पूर्ण झाली आहे का. चला तर मग पाहूया. तर या मातेची मी प्रोफाईल ओपन करते. पहा, या मातेचा आपल्याला आभा ID आणि आभा पत्ता यापूर्वी व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला दाखवलं होतं, आभा ID आणि आभा पत्ता दिसत होता, परंतु जी काळजी प्रोफाईल आहे ती पूर्णपणे रिकामी दिसत होती, यामध्ये कोणतीही माहिती भरलेली नव्हती. त्याचप्रमाणे या मातेसाठी आरोग्य प्रोफाईलशी आभा ID जोडा हा पर्याय देखील उपलब्ध नव्हता, जो की आता या मातेला उपलब्ध झाला आहे. तर पहा, ही माहिती जी आपण तिच्या आता आपण 2 नंबरच्या पर्यायामध्ये जर जाऊन पौष्टिकता आणि वाढ या पर्यायावरती जाऊन जी माहिती भरली ती आहे या मातेची काळजी प्रोफाईल. आणि काळजी प्रोफाईलची पूर्ण करताच आपल्याला हा पुढील पर्याय या मातेच्या प्रोफाईलमध्ये उपलब्ध झालेला आहे. तर या पर्यायाचा उपयोग करून आपणास या मातेच्या काळजी प्रोफाईल किंवा केअर प्रोफाईलशी किंवा आरोग्य प्रोफाईलशी जर आभा ID जोडायचा आहे तर कसं जोडायचं आहे, तर इथं निळ्या कलरच्या शाईमध्ये जे तुम्हाला दिसत आहे लिंक नाव, याच्यावरती आपण टच करणार आहोत. लिंक नाववरती टच केल्यानंतर अशा प्रकारे त्या मातेची माहिती आपणास उपलब्ध होणार आहे. त्याचप्रमाणे एक चौकोनी बॉक्स दिसत आहे, त्याच्यावरती टच केल्यानंतर रेड कलरची मार्क इथे येते. त्यानंतर हा जो शेवटचा बॉक्स आहे याच्यावरती आपल्याला टच करायचा आहे. पडताळणी करा. याच्यावरती टच केल्यानंतर या मातेची पहा आरोग्य प्रोफाईल आभासोबत यशस्वीपणे जोडले गेले आहे. अशा प्रकारे आभा ID हा तिच्या आरोग्य प्रोफाईल किंवा काळजी प्रोफाईलशी जोडला गेला आहे. झाले. या बॉक्सवरती टच केल्यानंतर आपण त्या मातेच्या आभा ID तिच्या प्रोफाईलमध्ये तिच्या आरोग्य प्रोफाईल किंवा केअर प्रोफाईलशी जोडला आहे हे जाऊन पाहू शकतो. आपण त्या मातेच्या नावावरती टिक करू, टच करूया. पहा, हीच माता आहे जी की हुमेरा वली शेख. त्यानंतर पहा, हिची काळजी प्रोफाईल आपल्याला दिसत आहे. त्यानंतर दोन हिरव्या कलरचे मार्क दिसत आहेत याखाली तुम्हाला आणि केअर प्रोफाईल आभा IDशी जोडली गेली आहे. तर अशा प्रकारे आपणास सर्व माताची आभा ID हा तिच्या केअर प्रोफाईलशी जोडून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सर्व मातांचा त्यांच्या आरोग्य प्रोफाईल, केअर प्रोफाईलशी किंवा काळजी प्रोफाईलशी त्यांचा आभा ID जोडून घ्या. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.